rohit arya याचा मुंबई पोलिसांनी Encounter केला. त्यानंतर एकच खळबळ उडाली. मुंबईत पुन्हा एकदा एन्काउंटरचा थरार अनुभवायला मिळाला. हा Encounter मुंबईच्या पवई या भागात झाला असून त्याची लहान मुलांना बंधक बनवण्याच्या घटनेपासून सुरुवात झाली. जवळपास अडीच तास चाललेला हा थरार शेवटी पोलिसांच्या गोळीने संपला. या अडीच तासात काय काय घडलं, कोण होता रोहित आर्या, का त्यांनी सर्व केलं, आपण जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. पवईत ra studio आहे. त्या स्टुडिओत याच रोहित आर्याने सतरा लहान मुलांना बंधक बनवले. त्याआधी त्याने एक व्हिडिओ बनवला होता. त्याने मेसेजमध्ये म्हटले होते की मी रोहित आर्या आहे. मी आत्महत्या करण्याऐवजी काही मुलांना बंधक बनवले आहे. माझ्या फार मोठ्या मागण्या नाहीत. माझे काही प्रश्न आहेत. मला काही लोकांकडून उत्तरे हवे आहेत. मी कोणताही दहशतवादी नाही. माझी पैशांची मागणी नाहीये. मी एका नियोजनानुसार मुलांना बंधक बनवले आहे. या व्हिडिओमध्ये तो लोकांना धमकवतानाही दिसला. काही चुकीची हालचाल केली तर मी मुलांना आग लावून देईन, अशी त्याने धमकी दिली. मी एकटा नाही, माझ्यासोबत आणखी लोक आहेत. मला माझे म्हणणे मांडायचे आहे, असेही तो म्हणाला. ही माहिती नागरिकांच्या मदतीने स्थानिक पोलिसांपर्यंत पोहोचवण्यात आली. लहान मुलांच्या जीवाचा प्रश्न होता, त्यामुळे चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. त्यांनी आर्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, पण रोहित आर्या काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मुलांना सोडून द्यावे, तुमची मागणी पूर्ण केली जाईल, असं आश्वासन त्याला देण्यात आलं होतं. पण रोहित काही ऐकत नाही हे पोलिसांच्या लक्षात आलं. तो कोणतंही टोकाचं पाऊल उचलू शकतो याचा अंदाजा पोलिसांना आला. शिवाय त्याच्याकडे शस्त्र होती, त्यामुळे ते जास्त धोक्याचं होतं. त्यामुळे स्टुडिओत असलेल्या इमारतीच्या छुप्या मार्गाने घुसण्याचा पोलिसांनी निर्णय घेतला. त्यासाठी इमारतीतील रहिवाशांची मदत घेण्यात आली. एकीकडे पोलिसांनी रोहित याला बोलण्यात गुंतवून ठेवले, तर दुसरीकडे पोलिसांनी इमारतीत घुसण्याची तयारी केली. रोहित असलेल्या स्टुडिओत एका बाथरूममधून पोलिसांनी प्रवेश केला. आत घुसल्याची खबर रोहितला लागल्यावर तो अजून आक्रमक झाला. त्याने काही मुलांच्या डोक्यावर गनही ठेवली होती व कोणताही विचार न करता त्याने एअरगनमधून पोलिसांवर फायरिंग करायला सुरुवात केली. पोलिसांवर झालेल्या फायरिंगला पोलिसांनी फायरिंगच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिले. या चकमकीत एक गोळी रोहितच्या डाव्या छातीजवळ लागली, त्यात तो जबर जखमी झाला. पोलिसांनी त्याला तातडीने रुग्णालयात घेऊन गेले, पण उपचारादरम्यान त्याला मृत घोषित करण्यात आले. हा सर्व थरार जवळपास अडीच तास चालला होता. पोलिसांनी संयमाने आणि अतिशय चपळाईने ही कारवाई केली. लहान मुलांची सुखरूप सुटका करण्यात आली व सर्व मुलांना स्टुडिओ बाहेर काढण्यात आलं. रोहितचा Encounter झाल्यानंतर बाहेर आलेल्या पोलिसांच्या अंगावरही रक्त पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईच्या पवई परिसरात असलेल्या इमारतीच्या तळमजल्यावरील आर एस स्टुडिओमध्ये चित्रपटाच्या ऑडिशनसाठी सुमारे शंभर मुले जमली होती. याच दरम्यान रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीने एकोणीस जणांना ओलीस ठेवले होते. त्यामध्ये सतरा मुलांचा समावेश होता. कोण होता रोहित आर्या?
रोहित आर्या पुण्यातील रहिवासी होता. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात रोहित आर्याने उपोषण केलं होतं आणि त्यावेळी त्याला अचानक फिट आली होती. फिट आल्यानंतर त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी सूरज लोखंडे आणि संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे आणि सुमित भोसले यांनी यांनी त्यावेळी त्याला रुग्णालयात दाखल केले होते. माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पाचं डिझाईनही त्यानेच तयार केल्याचा दावा रोहितने केला होता. पण त्याची दखल घेतली नसल्याने त्याने सरकारच्या विरोधात आंदोलन केले होते. प्रोजेक्ट let's change या संस्थेचे संस्थापकही तो होता. दोन हजार तेरामध्ये गुजरात येथे त्यांनी स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प सुरू केला होता. त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदींनीही याबाबत याचे कौतुक केले होते. प्रोजेक्ट let's change हा एक एन जी ओ आहे जी शाळांमध्ये स्वच्छता जागृती आणि मुलांना स्वच्छता दूत बनवण्यावर काम करते. रोहित आर्याने पवई भागात ओलीस ठेवण्यात आलेली सर्व मुले पंधरा वर्षाखालील असून यात सतरा मुला मुलींना एका खोलीत बंद करून ठेवण्यात आले होते. मी आत्महत्या करण्याऐवजी या मुलांना बंदी बनवलं आहे, असं रोहित आर्याने व्हिडिओ शेअर करून सांगितलं. या दरम्यान एका प्रकल्पात एका आर्थिक नुकसान झाल्याने रोहितने संबंधित विषयावर लक्ष खेचण्यासाठी हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी रोहित आर्याने अनेक सरकारी योजनांमध्ये पैशांची गुंतवणूक केली होती. त्यात त्याला मोठं नुकसान झालं होते. यासाठी तो सरकार आणि संबंधित विभागाला जबाबदार धरत होता. त्यासाठी त्याने सरकारशी संवाद साधण्यासाठी आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी हे खतरनाक पाऊल उचललं. या दरम्यान रोहित आर्याने आरोप केला होता की त्याला प्रोजेक्टचे पैसे मिळाले नाहीत. त्यावेळी दीपक केसरकर मंत्री होते. त्याच दरम्यान रोहित आर्याने उपोषणही केलं होतं, अशी माहिती आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.